निवासी मूक बधिर विद्यालय हदगाव यांनी घेतला सांस्कृतिक कार्यक्रमात सहभाग. एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कुसुम सभागृह, नांदेड येथे दिव्यांग मूकबधीर विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये अनेक शाळांनी मोठ्या प्रमाणात भाग घेतला होता.
नमस्कार, मी निवासी मूकबधीर विद्यालय हदगाव, आम्ही सर्व कर्मचारी आहोत. अ, समाज कल्याण विभागातर्फे ज्या सांस्कृतिक क्रीडा स्पर्धा घेण्यात येतात त्यामध्ये निवासी मूकबधीर विद्यालय हदगाव अ, यातर्फे आम्ही एक छोटंसं गीत सादर केलेलं होतं आहे, जिस देश में गंगा बहती है.
रहता.
शिक्षिका आहे सारिका गणेशराव सावळे. मी स्वतः डान्स बसवला, त्याच्यात माझे सर्व सहभागी शिक्षकवृंद यांनी सुद्धा सहभाग घेतलेला आहे. तरी मी अ,
हां, मी एस एम कास्टे, कला शिक्षक, निवासी मूकबधीर विद्यालय हदगाव. आमच्या शाळेने जिस देश में गंगा रहता है हे नृत्य सादर केलं. त्या गाण त्या गीताची पूर्ण तयारी अ, सावळे मॅडम यांनी केली होती. विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि एकंदरीत आमचं गीत अतिशय उत्कृष्ट झालं. समाज कल्याण अधिकारी श्री औलवार साहेब यांच्या आम्ही खूप खूप आभारी आहे. त्यांनी खूप चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि असंच आयोजन त्यांनी दरवर्षी करावं आणि दिव्यांग मुलांना असं एक प्रोत्साहन द्यावं, हीच आमच्या शाळेच्या वतीने एक आमची अ, अपेक्षा आहे आणि साहेबांकडे मागणी आहे.